sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त देवगड जामसंडे नगरपंचायत शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या दहिबाव येथील नळ पाणी योजनेच्या पाईपलाईनची दुरुस्ती कामाचे भूमिपूजन सोहळा पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री राणे काय म्हणाले ते पाहूया.
या नगरपंचायत पाणी पुरवठा योजनेच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय गोगटे साहेब, देवगड जामसंडेच्या प्रथम नागरिक प्रभू मॅडम, मुख्याधिकारी देवगड जामसंडे गौरी पाटील मॅडम, आमचे बाळा करपेजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे मंडळाचे अध्यक्ष राजा भुजबळजी, दुसरे मंडळ अध्यक्ष आमचे बंड्या नारकर, या वॉर्डाच्या नगरसेविका चांदोस्कर मॅडम, साळसकर मॅडम, उपस्थित असलेले आमचे अमोल तेली, नगरसेवक संतोष तारी, शरद टुकरू, उपस्थित असलेले देवगड जामसंडेचे अन्य सर्व सन्मान्य नगरसेवक, उपस्थित असलेले सर्व सर्व प्रमुख मंडळी, ज्येष्ठ मंडळी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज जसं आमच्या ऋत्विकनी सांगितलं, हा काही योगायोग नाही, पण हा घडून आणलेला एक कार्यक्रम आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांना आपण महाराष्ट्राचे विकास पुरुष म्हणून म्हणतो, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक चांगले योजनाचं भूमिपूजन व्हावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही विचार केला आणि त्याचं भूमिपूजन आज आम्ही घेतलेलं आहे. मला वाटतं देवगड आणि पाण्याचा प्रश्न हा सातत्याने या भागात भेडसावणारा एक वर्षानुवर्ष असलेला आपल्यासमोर मुद्दा आहे. कुठलीही निवडणूक असेल किंवा अन्य कुठलेही पत्रकार परिषद असो, ते जनतेच्या समोर आपण कधीही गेलो तर नितेशजी, गोगटे साहेब आणि किंवा कुठल्याही कार्यकर्त्यांना विचारलं तर लोक एवढंच म्हणतात की आमचा पाण्याचा प्रश्न पहिला सोडवा. आजचा जो काय हा कार्यक्रम आहे याच्याने देवगडचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटणार नाही, त्याच्यासाठी ती जी काही योजना आहे त्याच्यावर आम्ही सगळेजण लक्ष घालतच आहोत. पण सातत्याने नगराध्यक्ष मॅडम असतील, इकडच्या नगरसेविका असतील, सगळ्या लोकांकडे जे सातत्याने लोकांच्या ज्या तक्रारी यायच्या की इथे पाण्याची लाईन फुटली, तिथे पाण्याची गळती झाली, तो विषय ह्या योजनेच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने बंद होईल आणि आपल्याला सुरळीत पाणी पुरवठा तात्पुरता होईल. त्या दृष्टिकोनातून ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. जवळपास 9.5 कोटी म्हणजे 10 कोटी एवढी निधी आपल्याला मिळालेली आहे.
आपल्याला आकडा मोठा वाटला असला तरी त्या मिळवण्यासाठी काय मेहनत करायला लागली हे मला माहिती आहे. आणि पण आजचं जे आपण मला सगळेजण मला जे आभार देतात मानतात, पण खऱ्या अर्थाने तुम्हाला आभार मानायचे असेल तर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे मानले पाहिजे. भोगते साहेब फक्त 2 तासामध्ये त्यांनी मला 10 कोटी एवढी माझी फाईल साईन केली आणि मला ही योजनेसाठी मला पैसे दिले. मला आठवतो मी नेदरलँडमध्ये होतो आणि आपली ही फाईल सहीसाठी प्रलंबित होती, जातच नव्हती पुढे. सहस्त्रबुद्धे नावाचे आपले एक अधिकारी होते. मी एकनाथ शिंदे साहेबांना फोन केला की साहेब अशी अशी माझ्या देवगड जामसांडेचे आमच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात आपल्याकडे फाईल आहे. योगायोगाने नगराध्यक्ष मॅडम पण आपल्या शिवसेनेच्याच आहेत आणि म्हणून आपण ह्या फायलीवर लक्ष घालावं आणि लवकरात लवकर मला ती साईन करून आपण द्या, कारण का पाण्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. त्यांनी क्षणातच न विचार करता बोलले, नितेश, माझ्या समोरच सहस्त्रबुद्धेंना फोन केला आणि तिथूनच फोनवरच मी ऐकलं की नितेशची जी काय देवगडची फाईल आहे ती लगेच माझ्याकडे पाठवा, साईन करून त्याची गॅजेट लगेच खालती काढा. किंवा 2 तासामध्ये गॅजेट खालती आलं आणि हा काम पुढे या निमित्ताने झालेलं आहे. मला वाटतं आम्ही जेव्हा नेहमी म्हणतो की महायुतीचं सरकार हे गतिमान सरकार आहे, आपण सर्वजणांनी जे लोकप्रतिनिधी म्हणून जे आमच्यावर विश्वास टाकलात तो विश्वास पूर्ण करण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करत आहोत. म्हणून हे काम जे जेव्हा सुरू होईल किंबहुना हे काम जेव्हा संपेल, मी सीओ मॅडमला सांगेन, नगराध्यक्ष मॅडमला सांगेन आणि अन्य जे काही लोकप्रतिनिधी आपल्या ह्या शहरामध्ये आहेत प्रत्येकाला सांगेन, ह्या कामाच्या होत असताना तुम्ही थोडं लक्ष ठेवा, काम कुठल्या दर्जेचं होत आहे, काम दर्जेदार होत आहे की नाही. आणि त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते तसे अनुभवी आहेत, येऊन भेटलेले मला त्यांनी पूर्ण आपली प्रोफाईल सांगितली, दर्जेदार काम निश्चित पद्धतीने करतील ह्याच्यामध्ये मला काही दुमत नाही. फक्त काम वेळेत झालं पाहिजे, जेणेकरून पुढच्या किमान <clears throat> काही महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये, 8 महिन्यामध्ये देवगड जामसांडेच्या लोकांनी आम्हाला फोन करून तरी जे आता आम्हाला तक्रारीचा पाढा वाचतात किंवा फोन करून समाधान व्यक्त केलं पाहिजे की आमच्या घरात या आमच्या नळांना आज चांगल्या पद्धतीने पाणी येत आहे, यासाठी आम्ही नगरपंचायतचे आभार मानतो. म्हणून हे सगळेच कामं मी जसं आपल्याला वारंवार सांगतो, आपला आमदार आता मंत्री झालेला आहे, पालकमंत्री झालेला आहे, आता जे काही प्रलंबित आपले जेवढे प्रश्न आहेत मी त्या सगळ्या प्रश्नांना निश्चित पद्धतीने सोडवण्याच्या दृष्टिकोनातून माझी सगळी ताकद पणाला लावेल, हा परत एकदा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी देतो.
कुठल्याच गोष्टी अशक्य नाहीत, मी तुम्हाला करवंड सांगतो. आणि आता आपण सत्तेमध्ये आलेलो आहे आणि म्हणून सत्तेमध्ये असल्यामुळे कुठली फाईल कुठेही थांबली असेल तर त्याच्यावर वजन कसं टाकायचं हे तुमच्या आमदाराला चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे मी विरोधी पक्षामध्ये असताना माझी फाईल जेव्हा उशिरा व्हायची नाही, आता तर पालकमंत्री आपलं वट वाढलेलं आहे, म्हणून तुम्ही चिंता करूच नका. कॅबिनेट असो किंवा कुठल्याही मंत्रालयाच्या कोणत्याही दालनात असो, माझ्या देवगड किंवा कणकवली, वैभववाडी किंबहुना आता माझ्या सिंधुदुर्गाची फाईल कुठेही असेल तर कुठलाही मंत्री कधी मला उशीर करत नाही किंवा मला थांब म्हणून बोलत नाही. आणि म्हणून आपण सर्वजणांनी जो काय एक वर्षानुवर्ष एक संयम ठेवला की नाही, कधी ना कधीतरी आमच्या विकास गतिमान पद्धतीने होईल, मला वाटतं आता ते पूर्ण थांबण्याचे दिवस संपलेले आहेत. आणि आता जास्तीत जास्त कामं, विकास कामं आपल्या ह्या तालुक्यामध्ये कसे होतील या दृष्टिकोनातून आपण सगळेजण एकत्र मिळून काम करूया. विरोधाला विरोध करण्याचे आता दिवस गेले, आता आपण सगळेजण, आम्ही सगळेजण बघा एकत्र आलेलो आहे. शेवटी शहराचा विकास हा महत्त्वाचा आहे. ज्या जिद्दीने मी शहराचा विकास करण्याचा सुरू केलेला त्याच जिद्दीने आता मला ह्या माझ्या देवगड जामसांडेला एक आदर्श शहर म्हणून मला करून दाखवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून मी माझे पावलं टाकतो. म्हणून परत एकदा या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी ह्या कार्यक्रमाचे म्हणजे विषयासाठी पाठपुरावा केला, मला सहकार्य केलं, त्या सगळ्या जणांचे मी आभार मानतो. परत एकदा आपण मोठ्या संख्येने ते जमलात, आपले सगळ्या जणांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.